या सर्वजण तयार आहात? तर सर्वांसाठी पहिला प्रश्न पहिला प्रश्न असा आहे, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड. सर्वात अगोदर हात कोणी पिता? काय प्रश्न आहे माहिती आहे? परत एकदा विचारू. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आपल्या शरीरातल्या कोणत्या भागामध्ये आहे?
काना.
कानामध्ये आहे. बरोबर, एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे.
या- याच्याशी संबंध.
अर्पिताने पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. अर्पितासाठी दुसरा प्रश्न आहे,
हाताची घडी घालायची बाकी अजिबात हात मोकळा नाही सोडायचा.
कीटक माहिती आहे का? कीटकांना किती पाय असतात?
सहा.
व्हेरी गुड, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण बरोबर दिलेलं आहे.
बरोबर. आपल्याला आपल्याला आणि महत्वाचं आणि हा निळा पेन तुला
अर्पितासाठी शेवटचा प्रश्न आहे आणि हा पहिला पेन अर्पिता घेऊन जाणार आहे. पण तिसरा प्रश्न तेवढा टफ असतो.
आला तर
हा तिसरा आणि शेवटचा प्रश्न आहे, पृथ्वीपासून सूर्याचे अंतर किती आहे?
अ, सत्तर नाही नाही
हा तू सांग, विचार करू सांग. पृथ्वीपासून सूर्याचं अंतर
पृथ्वीपासून सूर्याचं अंतर.
येलदरी एवढं आहे का?
चौदा कोटी शहाण्णव लाख किमी.
व्हेरी गुड.
चौदा कोटी शहाण्णव लाख किलोमीटर किलोमीटर.
बघा, तिला शेवटचा प्रश्न एकदम टफ दिला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर अर्पिताने एकदम बरोबर दिलेलं आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या परत एकदा.
बरं, प्रश्न वाचा, प्रश्न वाचा मग करा.
तर प्रश्न काय होता? पृथ्वीपासून सूर्याचे अंतर किती? तर त्याचं उत्तर काय आहे? चौदा कोटी शहाण्णव लाख किलोमीटर.
काय आवाज रे आता जोरदार.
टाळ्या होऊन जाऊ द्या रे.
गुड गुड. सगळ्यात जास्त पेन मारणार ती असं वाटतंय मला. सिद्धिका मारती का ती?
सर्वांसाठी प्रश्न आहे, हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे?
हवा
हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? हवेमध्ये वेगवेगळे वायू असतात, प्रत्येकाचं प्रमाण हवेमध्ये ठरलेलं आहे. तर मग ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे?
सगळ्यात जास्त आहे. म्हणजे प्रश्न आपला
आहे वाचन केलं नाही?
शुभांगी शुभांगी
चला, शुभांगीने हात वर केलेला आहे. एकमेव विद्यार्थिनी आहे जिने आज या प्रश्नासाठी प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी हात वर केलेला आहे. शुभांगी, प्रश्न काय माहिती आहे? परत विचारू. हा, ही जी हवा आहे, हवेमध्ये ऑक्सिजन आहे माहिती आहे? प्राणवायू म्हणतात त्याला, आणि तो सजीवासाठी आवश्यक आहे. तर त्याचं प्रमाण किती आहे? शंभर टक्क्यापैकी ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे?
एकाहत्तर टक्के.
अठ्ठ्याहत्तर
नाही, एक मिनिट हा, साक्षीला संधी देऊ दे. साक्षी, ऑक्सिजनचं प्रमाण किती टक्के आहे हवेमध्ये?
एकवीस टक्के.
व्हेरी गुड, एकवीस टक्के आहे.
एकवीस टक्के. आणि ते म्हणलेत का ते नायट्रोजन.
आणि हा नायट्रोजनचं प्रमाण मागच्या वेळेस विचारलं होतं आपण.
अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे.
हा, तर हवेमध्ये आपल्या ऑक्सिजन किती टक्के आहे?
एक.
एकवीस टक्के आहे. साक्षीसाठी दुसरा प्रश्न, जगामध्ये सर्वात जास्त भूकंप होतात त्या देशाचं नाव काय? कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त भूकंप होतात?
भारत.
अरे भारत नाही बाळा.
तरी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर साक्षीचं चुकलेलं आहे. Sit down Sakshi.
खाली बस.
जगामध्ये सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे?
हा नाही
नाही. श्री गणेशकडे उभे रे कॅमेरा. श्री गणेश, जगामध्ये
ये पुढं पुढे ये. जवळ जायचं रे
कोणत्या देशाची राज्यघटना सर्वात मोठी आहे?
विवेक, जवळ जायचं, जवळ जायचं.
भारत.
भारत. Very good. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे.
प्रश्न विचारताना जवळ जायचं.
तर जगामध्ये आपल्या देशाची राज्यघटना सर्वात मोठी राज्यघटना आहे. ओके
हा हाताची गाडी, हाताची गाडी सगळीची
श्री गणेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये गुळाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे?
नाही पाहिजे पप्पाला ते नाही पाहिजे का?
गुळाचा जिल्हा नाही आठवत, काय हरकत नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आठवत नाही, काय हरकत नाही. Sit down. तो प्रश्न रद्द. आता कोणी हात वर केलाय मला माहिती नाही. आता दोन प्रश्न रद्द केलेले आहेत मी. तो परत पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यानंतर तो विचारला जाईल. नाही नाही. हा, जगातील सर्वात उंच धबधबा. हा, जगातील सर्वात उंच धबधबा. उभा.
एंजल.
एंजल, एकदम बरोबर आहे उत्तर. सर्वात मोठा धबधबा कोणता आहे?
एन्जॉय.
एंजल. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. आपल्या देशाची, भारताची राष्ट्रभाषा कोणती आहे? हा, Very good.
हिंदी.
बरोबर.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण साक्षीने बरोबर दिलेलं आहे. आता एका प्रश्नाचं उत्तर, आता शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय आणि पेन जिंकायचा तुला.
तिसरा प्रश्न आणि
Okay, ready? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. सांस्कृतिक राजधानी.
पुणे.
Very good.
बरोबर.
काय तिन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिलेले आहेत आणि साक्षी आजचा दुसरा पेन घेऊन गेलेली आहे.
बरोबर. वा, टाळ्या झाल्या पाहिजे.
काय रे?
आणि तुम्ही जिंका.
आता तिसरा आणि शेवटचा पेन. शेवटच्या पेनसाठी प्रश्न आहे सर्वांसाठी.
तुम्ही हा
तापी नदीचा उगम कोठे झालेला आहे? सिद्धिका. सिद्धिका हात वर केला सर्वात अगोदर. हा,
आता पुढच्या आठवड्यात तुम्हाला करू पाठ करायला.
तापी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे?
Amarkantak.
Very good, very good, छान. अवघड प्रश्न होता. बर बर घेऊ.
हो, आता सोपे सोपे तुम्हाला सोपे.
हा, सिद्धिकासाठी दुसरा प्रश्न आहे. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहेत? सूर्यमालेमध्ये जे ग्रह आहेत आपले आठ, त्यामध्ये सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह कोणता? आपल्या पृथ्वीला एकच उपग्रह आहे, त्याचं नाव आहे चंद्र. तसेच बाकीच्या ग्रहांना पण उपग्रह आहेत, काहींना एक आहेत, काहींना अधिक आहेत, काहींना एकही नाही. बरोबर आहे? सांग मग.
गुरु त्याला बारा उपग्रह आहेत.
वा वा, टाळ्या.
व्हेरी गुड. बघा, सर्वात जास्त कोणत्या ग्रहाला उपग्रह आहेत हेही माहिती आहे तिला, आणि त्याला किती आहेत हेही माहिती आहे. परत एकदा टाळ्या होऊन जाऊ दे तिच्यासाठी. हा, आता तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न असा आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, बरोबर आहे? ती कोणत्या ठिकाणी लिहिलेली आहे?
नेवासा.
व्हेरी गुड.
वा वा वा,
दोन्ही प्रश्नाचे उत्तर अचूक दिलेले आहेत. तरी सिद्धिकाला, सिद्धिका अशी विद्यार्थिनी प्रत्येक शनिवारी काही ना काही बक्षीस घेऊन जाते.
नक्की नक्की. किती जिंकले आतापर्यंत?
काय रे? तरी आजचे तिन्ही पेन संपलेले आहेत.
मला काय वाटतंय हा.